सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संविधान अमृत महोत्सव दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र शासनाचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय नांदेडच्या वतीने संविधान अमृत महोत्सव दिनानिमित्त घर घर संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा फुले पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य संविधान रॅली काढण्यात आली. त्यानंतर संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. यावेळी गिरीश कदम, संजय जाधव, श्रीमती सुप्रिया टवलारे, शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सत्येंद्र आऊलवार, जिल्हा सामाजिक न्याय अधिकारी DY Patange, Ashok Godbole, Madhav Jamdade, Bhimrao Hatkar, Dinesh Davane व सर्व कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे संविधान प्रास्ताविका. आम्ही लोकशाही गणराज्य घडवण्यास यांचे स्वातंत्र्य देण्याचा आणि आश्वासन देणारी बंधुता पूर्वक निर्धार करून याद्वारे हे संविधान अंगीकृत करत आहोत. जय भीम. प्रथम सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्वांना जय भीम. आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नांदेड शहरामध्ये महात्मा फुले पुतळ्यापासून रॅलीची सुरुवात केलेली होती. त्या रॅलीमध्ये समाज कल्याणच्या वतीने समाजभूषण पुरस्कर्ते सन्माननीय ढगेसाहेब, तसेच आमचे माधवदादा जमदाडे साहेब, तसेच आमचे गोडबोले साहेब, इतर सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय कदम सर, तसेच उपायुक्त, तसेच कांबळे साहेब, इतर सर्व अधिकारी आणि समाज कल्याणचा पूर्ण स्टाफ, कर्मचारी, जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी, कर्मचारी आणि जिल्हा जात पडताळणीचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महात्मा फुले पुतळ्याजवळून रॅली निघून बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत आपण ही रॅली काढलेली होती. बाबासाहेबांना अभिवादन करून या ठिकाणी प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले आणि खरोखरच आपण भाग्यवान आहोत, ज्या संविधानाने माणसाला माणुसकीचं देणं दिलेलं आहे, माणसाने माणसासारखं कसं वागायला पाहिजे हे शिकवलेलं आहे, त्या संविधानाचं खरोखरच आज खूप मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी दिवस साजरा करत आहोत. संसदेमध्ये सुद्धा संविधानाचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आज 75 वर्ष संविधानाला पूर्ण झालेले आहेत आणि या संविधानाच्या वतीने आपण चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण एकत्रित यायला पाहिजे आणि संविधानाचा गौरवोद्गार करायला पाहिजे, अशी मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम.